नमस्कार मंडळी, Swami Jyotish या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मंडळी, आपण आजच्या व्हिडिओत dipamavasya किती तारखेला साजरी करायची आहे, त्याचबरोबर दीप अमावस्येचे महत्त्व आपण या व्हिडिओत जाणून घेणार आहोत. त्याचबरोबर दीप अमावस्येची पूजा कशी करायची आहे आणि त्याचे महत्त्व सुद्धा आपण या व्हिडिओत जाणून घेणार आहोत. तर मंडळी, आषाढी एकादशीपासून भगवान विष्णू निद्रास्थानात जातात. त्या दिवसापासून चातुर्मासास सुरुवात होते. हा चातुर्मास 4 महिन्याचा असतो. हा चातुर्मास सुरू झाल्यानंतरची पहिली अमावस्या म्हणजे आषाढी अमावस्या आपण दीप अमावस्या म्हणून साजरी करतो. श्रावण महिना सुरू होण्याच्या आदल्या दिवशी ही अमावस्या साजरी केली जाते. या अमावस्येला आषाढ अमावस्या, दीप अमावस्या म्हणून ओळखले जाते. महाराष्ट्रात या अमावस्येला गटारी अमावस्या म्हणून सुद्धा ओळखले जाते. यंदा ही दीप अमावस्या महाराष्ट्रात 4 ऑगस्टला साजरी केली जाणार आहे. यंदा श्रावण महिना 5 ऑगस्टला सुरू होणार आहे. त्यामुळे आदल्या दिवशी म्हणजे 4 ऑगस्टला ही दीप अमावस्या मोठ्या उत्साहात आपणास साजरी करायची आहे. या दीप अमावस्येला दिव्याची खास आरास केली जाते आणि त्याची पूजा सुद्धा केली जाते. या दिवशी दिव्याची पूजा करण्याचे खास महत्त्व आहे. अमावस्येला दिव्याची पूजा करून श्रावण महिन्याचे उत्साहात स्वागत केले जाते. दीप अमावस्येला दिव्याची पूजा करण्याची योग्य पद्धत कोणती, चला तर मग आपण जाणून घेऊयात. हिंदू धर्मामध्ये दिव्याला मांगल्याचे आणि शुभ कार्याचे प्रतीक मानले जाते. कोणत्याही कार्याचा आरंभ आपण दिवा लावून करतो. देवाची मनोभावे प्रार्थना केली जाते. अंधारातून प्रकाशाच्या वाटेवर नेणारा दिवा हा मांगल्याचे प्रतीक आहे. त्यामुळे आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये दिव्याचे अनन्यसाधारण महत्त्व आहे. दिव्याचे हे मांगल्य, सुख समृद्धी आपल्या आयुष्यात नेहमी नांदावी यासाठी आषाढ महिन्याच्या शेवटच्या दिवशी दीपपूजन करून दीप अमावस्या साजरी केली जाते. या दिवशी दिव्याची पूजा केल्याने देवाची आपल्यावर कृपा राहते आणि आयुष्यातील अंधकार दूर होऊन आयुष्य प्रकाशाने उजळत जाते, अशी देखील आपली धार्मिक मान्यता आहे. या दिवशी दिव्याची पूजा केल्याने घरामध्ये सुख शांती राहते असे मानले जाते. divyachi pooja करण्याची योग्य पद्धत आपण जाणून घेणार आहोत. दीप अमावस्येला पहाटे लवकर उठून स्नान करावे आणि स्वच्छ कपडे परिधान करावे. त्यानंतर घरातील सर्व दिवे काढून एका मोठ्या भांड्यात एकत्र करावे. आता एका मोठ्या भांड्यात गरम पाणी उकळून ते त्या दिव्यावर टाकावे. या गरम पाण्यात दिवे काही वेळ भिजू घातल्यानंतर आपण स्वच्छ कपड्याने पुसून घ्यावेत.
त्यानंतर आपल्या देवासमोर एक पाट मांडावा किंवा चौरंग मांडून त्यासमोर सुंदर रांगोळी काढावी. रांगोळीमध्ये सुंदर असे रंग भरावे. आता चौरंगावर किंवा पाटावर लाल रंगाचे वस्त्र अंथरायचे आहे. त्यावर आपले घरातील आपण स्वच्छ केलेले सर्व दिवे ठेवायचे आहेत. त्यानंतर दिव्याची विधिवत पूजा करावी. हळदी कुंकू, अक्षता आणि फुलं वाहून दिव्याची पूजा करायची आहे. त्यानंतर सर्व दिवे प्रज्वलित करावे आणि त्यांना हात जोडून नमस्कार करावा. दीप अमावस्येची पौराणिक कथा वाचावी आणि आरतीसुद्धा करावी. त्यानंतर देवाला दूध साखरेचा व लाह्याचा नैवेद्य अर्पण करावा. तर मंडळी, श्रावण महिन्याची चाहूल देणारा आणि आषाढ महिन्याची सांगता करणारा हा दिवस म्हणजे दीप अमावस्या म्हणून ओळखला जातो. दीप अमावस्या म्हणजे आषाढी अमावस्या होय. आजच्या आधुनिक युगात या अमावस्येला गटारी अमावस्या असे ओळखले जाते. हे केवळ आपले दुर्दैवच समजावे. दीप अमावस्येपासून आषाढ महिना संपून श्रावण महिन्याची सुरुवात होते. सणाचा राजा म्हणून ओळखल्या जाणाऱ्या श्रावणाची सुरुवात बघा दिव्याच्या पूजनाने अर्थात दीप अमावस्येने केली जाते. तर मंडळी, किती सुंदर विचार आहे या सणामागचा. दीप अमावस्येच्या दिवशी दीपपूजन करून श्रावण महिन्याचे लख प्रकाशाने स्वागत केले जाते. तिमिरातून तेजाकडे जाण्याचा सल्ला देणारा दिवा हा मांगल्याचे प्रतीक आहे. आपण रोजच सकाळ संध्याकाळ देवासमोर दिवा लावून प्रार्थना करतो. दिव्याला आपल्या संस्कृतीमध्ये विशेष महत्त्व आहे. मांगल्य, समृद्धी, तेज, प्रकाश सर्वांच्या आयुष्यामध्ये नांदो या भावनेने दीपपूजन केले जाते. तर मंडळी, दीप अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी शुभं करोती कल्याणम ही प्रार्थना म्हणून झाल्यावर लहान मुलांना ओवाळावे. यामुळे घरातील इडापिडा टळून अज्ञानाचा नाश होऊन ज्ञानाचा प्रकाश सर्वांच्या आयुष्यात पडावा असा यामागचा उद्देश आहे. दीप अमावस्येची कथा आपण ऐकणार आहोत. एक नगर होते, तिथे एक राजा होता. त्याला एक सून होती. तिने एके दिवशी घरातील सर्व पदार्थ स्वतः खाल्ले. त्याचा आळ उंदरावर घातला आणि आपल्यावरील आळ दूर केला. सर्व उंदरांनी मिळून एके रात्री तिची चोळी पाहुण्यांच्या दालनात नेऊन टाकली. दुसऱ्या दिवशी तिची फजिती झाली. सासू आणि दिराने तिची निंदा केली. घरातून तिला हकलावून दिले. तिचा रोजचा एक नियम होता. रोजच दिवे घासावेत, तेलवात करावी आणि स्वतः ते दिवे प्रज्वलित करावे. खडी साखरेने त्यांचे ज्योत साराव्या. दीप अमावस्ये दिवशी नैवेद्य दाखवायची. तिला घरातून हकलावल्यानंतर तिचा हा नेम खंडित झाला. ती घराबाहेर गेल्यानंतर तिचा नेम खंडित झाला. पुढे कालांतराने दीप अमावस्येच्या दिवशी राजा शिकारीहून येत होता. एका झाडाखाली तो मुक्कामासाठी उतरला. तिथे त्याच्या दृष्टीला एक चमत्कार घडला.
आपले सर्व गावातील दिवे झाडावर येऊन बसले आहेत, एकमेकाशी गप्पा गोष्टी करीत आहेत. कोणाच्या घरी काय जेवायला केले आहे, कोण कशी पूजा केली वगैरे या गोष्टी ते दिवे एकमेकाला बोलत होते. सर्वांनी आपल्या घरी घडलेली हकीकत सांगितली. त्यानंतर राजाच्या घरचा दिवा बोलू लागला, बाबांनो काय सांगू, यंदा माझ्यासारखा हतभागी कोणी नाही. मी दरवर्षी सर्व दिव्यात मुख्य असायचो. माझा थाटमाट खूप जास्त व्हायचा. यंदा मला अशा विपत्तीत दिवस काढावे लागले आहेत. इतके म्हटल्यावर त्याला सर्व दिव्यांनी विचारले, असे होण्याचे कारण काय? मग दिव्याने त्या दिवशी राजांच्या घरी घडलेली सर्व हकीकत अगदी सविस्तरपणे विस्तृतपणे सांगितली. म्हणून मला हे दिवस पाहायला लागले आहेत. हा सर्व घडलेला प्रकार राजाने श्रवण केला. आपल्या सुनेचा अपराध नाही अशी त्याची खात्री झाली. घरी आला. त्या दिवशी झालेल्या प्रकाराबाबत चौकशी केली. तिला मेना पाठवून माघारी आणले. झाल्या प्रकाराबद्दल तिची क्षमा मागितली. साऱ्या घरात मुक्त्यारी दिली. तिला दिवा पावला. जसा तिच्यावरील आळ टळला तसा तुमच्या आयुष्यातील आळ टळो. ही साठा उतराची कहाणी पाचा उतरी सुफळ संपूर्ण अशी ही दीप अमावस्येची कथा आहे. तर मंडळी, दीप अमावस्येच्या दिवशी कणकेचे दिवे बनवावे. आपण हे 5, 7 किंवा 11 दिवे बनवू शकता. दिवा तयार करताना त्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे. या दिव्यांनी सर्व दिव्याला म्हणजे आपल्या घरातील सर्व दिव्यांना ओवाळायचं आहे. त्याचबरोबर आपल्या घरातील लहान मुलांना या दिव्यांनी ओवाळल्यामुळे त्यांच्या आयुष्यात यश, कीर्ती प्राप्त होते. त्यांच्यावर नकारात्मक शक्तीचा प्रभाव झालेला असेल तर या दिव्यांनी ओवाळल्यामुळे त्यांच्यावर सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह वाढू लागतो. तर मंडळी, दीप अमावस्येच्या दिवशी आपण आपल्या घरातील लहान मुलांना या दिवशी आवर्जून ओवाळलं पाहिजे. यामुळे त्यांचे भाग्य या दिव्यातील ज्योतीप्रमाणे उजळत असते. तर मंडळी, आपण आजच्या व्हिडिओत दीप अमावस्या कशी साजरी करावी, दीप अमावस्ये दिवशी मुलांना का ओवाळायचे असते, त्याचबरोबर दीप अमावस्येची कथा सुद्धा ऐकलेली आहे. जर व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटेला ऑल करा. त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद. हर हर महादेव.